नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Police Bharti दोन हजार बावीस तेवीसमध्ये आपण दहा हजार जी केचे प्रश्न घेऊन आलेला विद्यार्थी मित्रांनो, आणि प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण पन्नास प्रश्न हे जी केचे घेऊन येतो आहे विद्यार्थी मित्रांनो, जे तुमच्या पेपरमध्ये जशाच तशा स्वरूपात उतरणार आहे विद्यार्थी मित्रांनो. जी के हे खूप इम्पॉर्टंट असते विद्यार्थी मित्रांनो, कारण की हेच तुमचं मेरिट ठरवत असते. गणित, बुद्धिमत्ता, मराठी कोणी पण विद्यार्थी मित्रांनो आउट ऑफ मार्क घेते, पण जी के असा विषय आहे की त्यामध्ये आउट ऑफ मार्क घेणे किंवा ऐंशी टक्के मार्कसुद्धा घेणे कठीण होऊन जातं, कारण की जी केचा तुमचा सराव नसल्यामुळे. तर आपण त्याच टॉपिकवर तुमची कमांड आली पाहिजे म्हणून आपण विद्यार्थी मित्रांनो हा टॉपिक उचललेला आहे आणि आपण दहा हजार प्रश्न तुम्हाला फ्रीमध्ये यूट्यूबवर प्रोव्हाइड करून देत आहोत. तर पहिला प्रश्न पहा, सरदार वल्लभभाई पटेल यांनी कोणता सत्याग्रह केला? तर उत्तर आहे बोर्डोली. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, महर्षी वी विठ्ठल रामजी शिंदे यांच्याशी संबंधित नसलेली बाब खालीलपैकी कोणती? तर उत्तर आहे सार्वजनिक पाणवठे खुले करण्याचे विधेयक संमत करून घेतले. तर त्यांच्याशी संबंधित काय काय आहे ते महत्त्वाचं आहे, ते लक्षात ठेवा. देवदासी प्रथेविरुद्ध चळवळ त्यांनी सुरू केली. त्यानंतर पुढील पहा, बहुजन समाजातील स्त्रियांसाठी सुधारणेची चळवळ त्यांनी केलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे खूपदा प्रश्न आलेला प्रश्न म्हणजे डिप्रेस क्लास मिशनची स्थापना त्यांनी केली. तर सर्व काही पाठ ठेवा, पण हा जो लास्टवाला पॉईंट आहे हा खूप महत्त्वाचा आहे त्यांच्या बाबतीत. नेक्स्ट प्रश्न पहा, माणदेशी माणसे या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर व्यंकटेश माडगुळकर. पुढील प्रश्न पहा, जीवशास्त्रात उत्क्रांतीचा सिद्धांत कोणी मांडला? तर उत्तर आहे चार्ल्स डार्विन यांनी. त्यानंतर बघा, ग्रँड स्लॅम हा शब्द कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर उत्तर आहे लॉन टेनिस. ठीक आहे. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न, आझाद हिंद सेनेचे ब्रीद वाक्य कोणते होते? उत्तर आहे विश्वास, एकता आणि बलिदान. पुढील प्रश्न पहा, मॅग्नीज खनिजासाठी कोणते जिल्हे प्रसिद्ध आहे? उत्तर आहे नागपूर आणि भंडारा. केव्हा केव्हा इथे गोंदियासुद्धा ऑप्शन राहतं, तर ते सुद्धा बरोबर राहणार आहे. त्यानंतर बघा अठ्ठेचाळीस, भारतातील कोणत्या राज्यास देवभूमी असे म्हणतात? उत्तर आहे उत्तराखंड. त्यानंतर बघा, संगणक हे एक साधन आहे कशाचे? तर इलेक्ट्रिकचे साधन आहे. ठीक आहे, सॉरी इलेक्ट्रिकल किंवा इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिकसुद्धा म्हणतात त्यांना. ठीक आहे.
पुढील प्रश्न पहा, कोणत्या रेखावृत्तास आंतरराष्ट्रीय वार रेषा म्हणतात? उत्तर आहे एकशे ऐंशी अंश रेखावृत्त. पुढील प्रश्न पहा, खालीलपैकी कोणती नदी धुळे जिल्ह्यातून वाहत नाही? उत्तर आहे गिरणा. तर कोणत्या कोणत्या धुळे जिल्ह्यातून वाहतात? तर अरुणावती, पांझरा आणि तापी. ठीक आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, खालीलपैकी या ठिकाणी मिरची प्रसिद्ध आहे. तर कुठची? डो डोडाईचा इथे प्रसिद्ध आहे मिरची. त्यानंतर बघा, संगणकाच्या बाबतीत खालीलपैकी काय इनपुट डिव्हाइस नाही म्हटलं आहे? तर उत्तर आहे प्रिंटर. तर इनपुट डिव्हाइस कोणतं कोणतं आहे? तर स्कॅनर आहे, माऊस आहे, कीबोर्ड आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, ही संज्ञा बँकिंग प्रणालीशी संबंधित नाही. तर कोणती संज्ञा प्र बँकिंग क्षेत्राशी संबंधित नाही? तर ट्रिप. कोणती कोणती आहे? तर I F C सर्वांनाच माहीत असेल. त्यानंतर आर टी जी एस आहे आणि नेफ्ट आहे. तर हे दोन नवीन आहे, पाठ करून ठेवा. त्यानंतर बघा, वाफेवर चालणाऱ्या इंजिनाचा शोध कोणी लावला? तर उत्तर आहे जेम्स वॅट यांनी. पुढील प्रश्न पहा, भारतीय पोलीस प्रशिक्षण कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे तेलंगणा, म्हणजेच हैदराबाद इथे आहे. ठीक आहे, राज्य त्यांनी विचारलं आहे. अजिंठा लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे औरंगाबाद. आता छत्रपती संभाजीनगर उत्तर राहणार आहे. त्यानंतर बघा, प्रथिन संश्लेषण प्रक्रियेत पेशीचा कोणता घटक महत्त्वपूर्ण भूमिका पाडतो? उत्तर आहे डी एन ए. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, खालीलपैकी कोणत्या संशोधकाने प्रोजेस्टेरॉन हे संतती प्रतिबंध हार्मोन शोधले? उत्तर आहे अलेक्झांडर फ्लेमिंग. पुढील प्रश्न पहा, खालीलपैकी कोणास वैश्विक द्रावण म्हणून ओळखले जाते? उत्तर आहे पाणी. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, सार्वत्रिक दाता कोण आहे? तर रक्तगट ओ. ठीक आहे. त्यानंतर जीवनसत्व ड चे संश्लेषण आपल्या शरीरात कोठे होते? तर उत्तर आहे त्वचा. पुढील प्रश्न पहा, या अहिराणी भाषेतील जगप्रसिद्ध कवयित्री आहे. उत्तर आहे बहिणाबाई चौधरी. पुढील प्रश्न पहा, डेसिबल या एककाने काय मोजतात? उत्तर आहे ध्वनीची तीव्रता. पुढील प्रश्न पहा, लोणार हे उल्काजन्य सरोवर या जिल्ह्यात आहे. उत्तर आहे बुलढाणा. पुढील प्रश्न पहा, जनगणमन हे राष्ट्रगीत कोणी लिहिले? उत्तर आहे रवींद्रनाथ टागोर. पुढील प्रश्न पहा, तंबाखूजन्य पदार्थाच्या सेवनामुळे हा रोग होतो? तर कोणता होतो? कर्करोग हा होतो. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, डोळ्याच्या आरोग्यासाठी हे जीवनसत्व महत्त्वाचे आहे. उत्तर आहे व्हिटॅमिन ए. पुढील प्रश्न पहा, महाराष्ट्रातला पहिला सोने शुद्धीकरण कारखाना या ठिकाणी आहे. उत्तर आहे शिरपूर. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे राष्ट्र नाही म्हटलेलं आहे? उत्तर आहे साम्राज्यवादी. ठीक आहे. त्यानंतर बघा पुढील प्रश्न पहा, उत्तर महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण कोणते? उत्तर आहे तोरणमाळ. ठीक आहे, कुठे आहे? तर नंदुरबार इथे आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पहा, धुळे जिल्ह्यातील या तालुक्यात शिवाजीनगर हा सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प आहे. तर कुठे आहे तो? साक्री येथे.